शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र सचिन राऊत आपल्या Sheti samrat या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता जवळपास 4 ते 5 दिवसापासून आपल्या आमच्या विदर्भामध्ये दररोज सारखा पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये बऱ्याच भाजीपाला पिकांचे नुकसान झालेले आहे. यामध्ये आता मी टोमॅटोची लागवड आणि कारल्याची लागवड केलेली आहे, सोबतच फुलगोबीसुद्धा आहे. तर आता या आमच्या विदर्भामध्ये सध्या टमाट्याची काय परिस्थिती आहे आणि टोमॅटो कोण्या कंडिशनमध्ये आहे आणि टमाट्याची लागवड किती झालेली आहे हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भात तशी टमाट्याची लागवड खूप कमी होते. पश्चिम महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात टमाट्याची लागवड असते आणि त्या मानाने आमच्या या विदर्भामध्ये ऊन असल्याकारणामुळे लागवड खूप कमी असते. तरीसुद्धा काही शेतकरी हिंमत करून टमाट्याची लागवड करतात. आणि आता सध्या टोमॅटोची काय परिस्थिती आहे तर आपण डायरेक्ट लाईव्ह जाऊन तिथं बघू. तर चला मित्रांनो, तर बघा हे आपल्या शेतामध्ये इकडे कारले आहे, कारल्याची लागवड झालेली आहे. इथे कारल्याची सध्या कंडिशन बरी आहे एवढी, म्हणजे पण थोडा व्हायरसवर काही काही झाडं गेलेली आहे, थ्रिप्स अटॅक खूप आहे आणि पाऊस म्हणजे दररोजच पाऊस चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर इकडे आपले 6000 झाडाची टोमॅटोची लागवड आहे. एक एकरापेला थोडेसे कमी क्षेत्र आहे हे आपलेवाले. तर हा आपला पूर्णपणे कामातून गेलेला प्लॉट होता. ऊन खूप, आता ही 28 मेची लागवड आहे आणि 28 मेची लागवड, 28 मेला खूप मोठ्या प्रमाणात ऊन होती आणि या उन्हीमुळं हे टमाटे खूप खराब झाले होते. मल्चिंग होती, मी मल्चिंग पूर्ण काढून टाकली आणि काढल्याच्या नंतर टोमॅटोनं काहीतरी टमाटो आपल्या जाग्यावर आलेला आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी माल पकडलेला आहे, एवढी सेटिंग नाही आहे, बऱ्याच ठिकाणी माल गळत आहे. तर अशा प्रकारे टोमॅटो पकडलेले आहे शेतकरी मित्रांनो. अळीचा थोडा प्रादुर्भाव आहे दिसत आहे आणि आता या पाऊस सततच्या पावसामुळं प्लॉटमध्ये बऱ्याच ठिकाणी बॅक्टेरियल करपा आणि अर्ली ब्राईट दिसून येत आहे. आज फवारणी घेणार होतो, पण फवारणी घ्यायची म्हटलं तर पाऊस आता लगातार पाऊस चालू आहे. तर या पावसामुळं आता 2 घंटेसुद्धा आपल्याला गॅप मिळाला नाही आहे, त्यामुळे आता फवारणी सध्या आता आपल्याला करणं शक्य नाही आहे. आता पाऊस बारीक बारीक चालूच आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा टमाट्याची बरेच चांगली कुठे कुठे चांगली सेटिंग झालेली आहे.
एवढी फार चांगली नाही आहे, पण समाधानकारक आहे. तर विदर्भामध्ये बऱ्याच लागवडी आता या वर्षी लोकांनी केलेल्या आहे, पण बरेच प्लॉटसुद्धा खराब झालेले आहे आणि आता या पावसामुळं आणखी प्लॉट खराब होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर टमाट्याची लागवड केली असेल तर खरोखर तुम्ही प्लॉटची आता काळजी जर घेतली तर आपल्याला चांगले पैसे कमवून देऊ शकते. तर सध्या आता या कंडिशनमध्ये आपले टमाटो आहे. तर आता किती दिवस लागेल पिकाला ते तुम्ही आता कमेंटमध्ये मला सांगा. तर 1 एकराचा प्लॉट आहे, बांधून झालेला आहे आणि आज आपण नेटिव्ह आणि एक्सपोनोची स्प्रे घेणार होतो, पण आता पाऊस बारीक बारीक चालूच आहे. पूर्ण आभाळ हे झाकून आलेलं आहे. कधी पाऊस येईल याची गॅरंटी नाही आहे. तर आता 3 दिवस लगातार सारखा पाऊस चालूच आहे आणि बऱ्याच ठिकाणी आता शेतकरी मित्रांनो पाहून घ्या, असे पानाचे असे व्हायरल टाईप झाल्यासारखे पानं झालेले आहे. ते पानं कशामुळे झाले मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच ठिकाणी शेतकरी मित्रांनो असे शेंडे झालेले आहे. अन्नद्रव्याची कमतरता आहे असं मला वाटत आहे. अन्नद्रव्याची कमतरता आहे आणि ऊन कसली 3 दिवसापासून कशीच ऊन नसल्यामुळे सुद्धा हा प्लॉट असा झालेला असावा. तर अशा प्रकारे आमच्या विदर्भातनी शेतकरी मित्रांनो टमाट्याचा प्लॉट आहे.